नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल एडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल एडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते ईडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये